गोव्याचे मत्स्योद्योग मंत्री निळकंठ हळर्णकर यांच्यासह गोव्यातील भाजप सरकार आणि police यंत्रणेशी थेट पंगा घेतल्यानंतर गौरव बक्षी हे नाव गोव्यात 11 जुलैपासून बरंच गाजतंय. गोव्यातील रेवोडा पंचायतीजवळ मंत्री हळर्णकर आणि बक्षी यांच्यात वाहन पार्किंगवरून वाद झाला. त्यानंतर गोव्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं. हळर्णकर यांचे समर्थक रस्त्यावर उतरले. नंतर भारतीय न्यायसंहिता कलम 126, पोट कलम 2, 221 आणि 132 या कलमांच्या अंतर्गत गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांना 11 रोजी अटक केली होती. 16 तासांनी म्हणजे आज 12 जुलै रोजी त्यांची सशर्त जामिनावर सुटका करण्यात आली आहे. दरम्यान पार्किंगच्या क्षुल्लक कारणावरून मला अटक करण्यासाठी गोव्याचे सरकार आणि police यांनी प्रयत्न केले असा कांगावा बक्षीनं सुरू केला आहे. त्यामुळं हा बक्षी नक्की कोण आणि त्याचा पूर्व इतिहास काय असे अनेक प्रश्न गोवेकरांच्या मनात घोळू लागलेत. याच प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला देणार आहोत. मी संतोष गरुड आणि तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. गौरव बक्षी, वय 47 वर्ष. सध्या तो गोव्यातील पणजीजवळ ताळगाव इथं राहतो. मूळचा दिल्लीचा. अमेरिकेत जवळपास एक दशक घालवल्यानंतर त्यानं जॉर्जिया विद्यापीठातून व्यवसाय प्रशासनात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं आणि चेंबरलिन एडमंड आणि असोसिएटचा सल्लागार म्हणून कॉर्पोरेट फायनान्सच्या क्षेत्रात नशीब आजमावलं. याच काळात आशा फॉर एज्युकेशन या स्वयंसेवी संस्थेच्या अटलांटा चॅप्टरचा प्रमुख म्हणून त्यानं काम केलंय. अमेरिकेत सामाजिक चळवळी कशा करायच्या याचा अभ्यास करून 2009मध्ये तो भारतात परतला. भारतात आल्यानंतर प्रथम त्यानं तामिळनाडूत कोइंबतूर इथं मुक्काम केला. या काळात त्याला भारतात प्रचंड भ्रष्टाचार बोकाळल्याचा साक्षात्कार झाला आणि इथूनच त्यानं राजकारण आणि प्रशासकीय यंत्रणांच्या विरोधात सामाजिक चळवळी सुरू केल्या. पहिल्यांदा भारत जागरण ट्रस्टची स्थापना केली. तामिळनाडूतून तो नंतर दिल्लीत नोएडाच्या सेक्टर 33 इथं गेला. तिथं निबंधक कार्यालयातील एका अधिकाऱ्यानं लाच घेतल्याचा आरोप केल्यानंतर त्याच्यावर हल्ला झाला होता. या प्रकरणानं तिथं तो लोकांच्या नजरेत आला. याच काळात त्यानं 24 नोव्हेंबर 2010 रोजी चुसना बंद मोहीम सुरू केली, म्हणजे शोषण बंद चळवळ त्यानं सुरू केली होती. या काळात देशात भ्रष्टाचाराच्या विरोधात समाजसेवक अण्णा हजारे यांनी ठिणगी पेटवली होती. त्याला दिल्लीचे विद्यमान मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यासह 22 बुद्धिजीवींनी पाठबळ दिल्यानंतर त्या ठिणगीचं वणव्यात रूपांतर झालं होतं. त्यातूनच 2011 साली इंडिया अगेन्स्ट करप्शन ही चळवळ उदयाला आली. या चळवळीला मूर्त रूप देण्यासाठी जी 22 जणांची फळी निर्माण झाली होती त्यात गौरव बक्षी हे सहसंस्थापक होते.
त्यांनीच या चळवळीसाठी फेसबुक पेज लॉन्च केलं होतं. त्या काळात फेसबुक नवीन होतं, पण बक्षी यानं IIT आणि महाविद्यालय यासारख्या ठिकाणी भाषणं देणं, केजरीवाल यांच्यासाठी भाषणं लिहिणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माध्यमांशी संवाद साधणं या महत्त्वाच्या भूमिका बजावल्या होत्या. पण कालांतरानं केजरीवाल आणि अण्णा यांच्यात बिनसलं. याच काळात त्यांचं फेसबुक पेजही हॅक झालं. अशा प्रकारे अण्णांच्या या आंदोलनाचे तुकडे झाल्यानंतर बक्षी हा देखील वेगळा झाला. अण्णांच्या आंदोलनातून बाहेर पडल्यानंतर बक्षी यानं कलाक्षेत्रात जम बसवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला फारशा भूमिका मिळाल्या नाहीत. नेटफ्लिक्सवर 2021मध्ये प्रदर्शित झालेल्या बॉम्बे बेगम्स या सिरियलमध्ये त्यानं एक रोल केला. त्यानंतर झी 5वरील नक्षलबारी या सिरियलमध्ये तो दिसला. काही चित्रपटांमध्ये त्यानं भूमिका केलेल्या आहेत. या भूमिकांनंतर त्याला अभिनेता ही उपाधी लागली. त्यानं TV, digital आणि प्रिंटमध्ये 175हून अधिक प्रकल्प पूर्ण केल्याचा दावा त्याच्या सोशल मीडिया साईटवर करण्यात आला आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय माध्यमांवर 150हून अधिक पॅनल चर्चा आणि मुलाखतींमध्ये भाग घेतल्याचंही या सोशल मीडिया साईटवर नमूद करण्यात आलं आहे. त्याचा पूर्व इतिहास पाहता गोव्यातील मंत्र्याशी झालेला वाद, त्यांचं मोबाईलवरील चित्रीकरण करणं आणि मी सामान्य असताना एका छोट्या गोष्टीचा बाऊ का केला जातोय असं सांगणं, यावरून राजकारणात तो किती मुरला हे दिसून येतंय.
They are now talking about a car parking issue. One car for 20 seconds, and that's being blown out where the entire government of Goa, the police systems, the ministers are spending hours and days discussing one topic for one very simple citizen. I wonder why. What is it that I've done that brings so much attention? I'll bow down to your time and effort. Thank you so much.
गोव्यातील मंत्र्याशी वाद घालणाऱ्या बक्षीनं सेम टू सेम अशाच प्रकारे नोएडातील एका अधिकाऱ्यालाही अडचणीत आणलं होतं. हा विषय आपण बघणार आहोत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. तसंच गोव्यातील ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.